महाराष्ट्र सरकारतर्फे अपंगत्व प्रमाणपत्र तपासण्यात येणार असून खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कृषी विभागाच्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात दिव्यांग कोट्यातून भरती झालेल्या कृषी सेवकांची दिव्यांग प्रमाणपत्रे कृषी विभागाकडून तपासण्यात येणार असून त्या दृष्टीने तयारी सुरू करण्यात आल्याची माहिती विभागातील सूत्रांनी दिली आहे. या भरतीत दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीत दिव्यांग कोट्यातून निवड झालेल्या उमेदवारांची सखोल चौकशी करावी असे पत्र स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीने कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे यांना देण्यात आले आहे. नुकत्याच झालेल्या कृषी सेवक पद भरतीत परीक्षेत दिव्यांग आरक्षणामधून भरती झालेल्या उमेदवारांनी बोगस प्रमाणपत्र काढून शासनाची फसवणूक केल्याचा उल्लेख या तक्रारीत आहे. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये झालेल्या कृषी सेवक पदभरतीत दिव्यांग कोट्यातून बोगस प्रमाणपत्र वापरून उमेदवार निवडले गेलेले आहेत असा संशय असल्याचेही या तक्रारीत म्हटले आहे. त्यामुळे जे मूळ दिव्यांग आहेत त्यांना न्याय देण्यासाठी दोन हजार सोळापासून कृषी विभागामार्फत झालेल्या सर्व भरतीमध्ये निवड झालेल्या दिव्यांग कोट्यातील उमेदवारांची सखोल चौकशी करावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. दोन हजार पंधरापासून दिव्यांग कोट्यातून भरती झालेल्या उमेदवारांची मुंबईतील जे जे शासकीय रुग्णालयातून तपासणी व्हावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. दिव्यांगाच्या वाट्याचा घास काही जणांनी पैशाच्या जोरावर चोरला आहे. अशा उमेदवारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही मोठ्या प्रमाणात होत आहे.